याला तानपुरा असे म्हणतात. या तानपुऱ्याला, हा जो तानपुरा आहे हा जेंट्स म्हणजे पुरुषांच्या आवाजासाठी हा थोडा लांब येतो हा, आणि लेडीज तानपुरा उंचीला कमी असतो. आणि स्वर लावताना पहिला खर्ज, पहिला जो स्वर असतो तो खर्ज प, खर्ज प. नंतर दुसरा जो तार आहे तो षड्ज, मध्य षड्ज, आणि हा शेवटचा जो तार आहे तो प आहे पण खालच्या सप्तकातला प आहे, हां, कर्ज, अतिकर्ज असा.
अतिखर्ज.
आणि हा वाजवायची पद्धत पहिल्याने हा बोट असा टेकायला पाहिजे, नंतर दुसरा, तिसरा बोट आणि चौथा, म्हणजे या बोटाने तीन तार वाजवायचे, या बोटाने एकच तार वाजवायचा. हे पहा.
बरं.
आता हा तार वाजवताना या तारा जो वाजला त्याला स्पर्श नाही व्हायला पाहिजे. हे पहा,
हं. हं. हं.
असं वाजवायचं एकसारखं. रे ग म ध नि सा सा नि ध म ग रे सा नि रे ग म प म रे ग नि रे ग नि रे सा ध रे बाल मा मोरा आता सुंदर नवीनो ध्यास चलो ना रे बाल मा मोरा.
रा अत सुंदर नभी नो ध्यात सोहाचो ला अतरंग बीनो आय सुहाग की रात सोहाचो ला अतरंग बीनो आज सुहाग की रात चलो ना रे बाल मा. आता पहिला तार जो पला लावलेला असतो, आता ज्या रागात पंचम नाही त्या रागाच्या वेळेला ह्या पहिल्या ताराला मध्यमाला लावावा लागतो.
हं. बरं.
म्हणजे आता समजा मालकंस राग आहे, मालकंस रागात पंचम नाही, मग त्यावेळेला ह्या ताराला पहिल्या ताराला पंचमाऐवजी मध्यमला लावायचं.
हं. मग जर इथे मध्यम लावला तर जसं इथे पंचम लावल्यावर तो अति
हां, तो पण त्याला लावा लागतो.
खर्जाचा पंचम लावला, तसं म लावल्यावर तो पण तिकडे म लावायचा का?
तो पण मध्यम, हा तो पण मला लावायचा नाही, तो लागणार वाजणार नाही चांगला, कारण एक स्वर खाली उतरून जातो, दोन स्वर तिथं राहिला तरी चालतो पंचमला.
बरं. म्हणजे म सा सा प राहिला तरी चालतो.
मसा हा मसाचा पण त्याच्यात घुमतो ना आवाज.
हं.
जे आता 12 स्वर आपले जे सर्व स्वर याच्यामध्ये निघतात.
हं.
म्हणजे आता आणि याच्यामध्ये आता एक ह्या ताराचा तो आवाज कमी होत नाही तोपर्यंत हा इकडे दुसऱ्या ताराला टच करायला पाहिजे. हे पहा, प सा सा प प सा सा प प सा सा प.
सर, याला काय म्हणतात या मणीला?
हा स्वर लावण्यासाठी या मणींचा उपयोग होतो.
हं.
आपल्याला क्लिअर स्वर लावायचा असला तर या मणीने आपल्याला कमी जास्त स्वर करता येतो.
हं. आणि तो दोरा जो आहे तो कशासाठी वापरला?
हा दोरा ताराची हे वाढण्यासाठी, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, आता साधा आवाज असतो, नाही नाही प्रभावी नाही, त्याला ते कंठस्वर निघतात, म्हणजे तो मोकळा बोलतो तो.
प्रभाव वाढवण्यासाठी. हं. बरं. हं.
साधा तार वाजला तर साधा वाजतो तो, आणि याला कंपन
हं.
कंपन.
कंपन.
निर्माण होतात याच्यामध्ये.
बरं. आणि ते काय सर वरती? ते गोल गोल?
वरती ते आता हे जे ना, हे त्या तारांना सेट करण्यासाठी आहे, म्हणजे तार सारखे राहायला पाहिजे म्हणून हे सेट करण्यासाठी आहे.
हां. बरं.
आणि हे खुंट्या,
हं.
हं.
हे खुंट्या आपल्या जसं स्वर लावायचा असेल तर खुंट्या पिळून आपल्याला स्वर हे लावता येतो, तंबोरात तालात स्वरात लावता येतो आपल्याला.
बरं. हं. हं.
आणि हा भोपळा आहे, भोपळ्यापासून हा इथं म्हणजे इथं पण सागवानी आहे हे, म्हणजे टोकरापासूनच बनवलेले ते मला वाटतं, कारण ते हे जे मिरजला होतात तयार, खूप दुकानात मिरजला.
भोपळ्यापासून बनतो ना? हं. मिरज.
अच्छा.
साधारण किती किंमत असते?
सांगली मिरज का?
हां, आता त्यावेळेला मी 10,000 आणलेला आहे.
बरं.
सांगली मिरज का? सांगली मिरज.
हां, सांग मिरज आता 25-30 हजारच्या आसपास.
असं?
त्यावेळेला म्हणजे किती वर्ष झाले तरी?
मी 84, 85, 85, 86मध्ये गेलो.
हा 1986 मध्ये आणलाय? बापरे!
तो पडून गेला होता.
हं.
त्याचं काय झालं होतं माहिती आहे का?
हं.
हा इथं आहे ना,
हं.
हा भाग फुटून गेला होता, फुटूनच गेला होता डायरेक्ट.
हं.
मी काय केलं, त्या मापाचं सागवानी लाकूड करून घेतलं.
अच्छा, ते नवीन म्हणून ते वेगळं वाटतंय का त्याच्यात?
हां, नाही मग इथून सागवानी लाकूड बसवलं नाही, हे सागवानी याचं आपलं फळीचं तयार करायला लावलं
हां.
हं.
हं.
मिस्त्रीकडून. आणि मग मी त्याला इथं 2 छिद्र पडायला लावले आणि त्याला मी इथं फेविकॉल वगैरे लावून त्याला मी फिट केलं.
हं. हं.
हे पहा, तार आहे तिथे,
हं.
हं, हं.
म्हणजे वापरण्यात आला नसता तो,
हं.
हं.
आणि तार लावता आला नसता ना त्याला, तार लावता आला नाही असं.
हं, हं.
आणि ते जे आहे ना खुंटींचं हे जे छिद्र आहेत वरच, म्हणजे त्याच्या मापाचेच छिद्र पाडता यायला पाहिजे.
हं.
हो.
बरं.
हे जे छिद्र आहे, हे छिद्र मोठं आहे थोडंसं आणि
हं.
हं.
खालचं छिद्र लहान आहे, ते त्या दोघांमध्ये पॅकिंग यायला पाहिजे ना स्वर.
हं. अच्छा.
आता आपण हे स्वर लावता,
त्यावेळेला 86 मध्ये 10,000 ला होता हा? म्हणजे इतका महाग होता तेव्हा.
मग महागच होतो ना, आता मी महागच आहे, 25च्या पुढेच
हो.
असं आहे.
बरं, छान आहे. धन्यवाद सर.
तिथं ठेवून त्या याच्यात अटकून देत खुंट्यांमध्ये, इकडे तोंड कर.
इकडे तोंड करा.
हे याला ठेवायचं काय म्हणतात त्याला?
हा, त्याला ती मी स्वतःच तयार केली घरी,
चोंबळ. हो का?
चिंध्यांची टेलर काम करायचं.
हं, हं. काही जण ते काचेची केबिन पण तयार करताना लाकडी.
तर हां, हॅलो.